नमस्कार मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खास विषयावर चर्चा करणार आहोत. जसं की Manoj Jarange patil यांनी मुंबईतले जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यासोबत बैठक घेतली. बैठक घेऊन त्यांनी त्यांची आंदोलनाची दिशा निश्चित केलेली आहे. तर मित्रांनो, आंतरवाली सराटीमध्ये ही बैठक झालेली आहे. या बैठकीविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. मराठा समाजाच्यासाठी काम करणारे नेते आलते आणि त्यांनी एक निर्णय घेतला आहे की मराठा समाज जित जितकाही मराठा समाज महाराष्ट्रभरातून मुंबईत येणार आहे तर मुंबईमध्ये आल्यानंतर त्याची सोय कशी ठेवायची याच्याबद्दल त्यांनी विचार केला आहे. तर मित्रांनो, याच्यावर खूप सारी चर्चा झाली आहे. तर Manoj Jarange patil यांना त्यांनी काही सुझावही दिले की आपण एक कमिटी स्थापन करावी, पण Manoj Jarange patil यांनी ती नाकारली आहे. कारण की कमिटी स्थापन केल्यानंतर अनेक पक्ष जे असतात ते पक्षातील कार्यकर्ते असतात ते आपापले मत मतं मांडत असतात, त्या मतामुळे थोडाफार गोंधळ होतो. त्याच्यामुळे त्यांनी ते या गोंधळापासून लांब राहण्यासाठी त्यांनी सत्तावीस ते अठ्ठावीस मैदानं त्यांनी निश्चित केले की त्यांचं म्हणणं आहे की एवढे मैदान त्याला लागतील. मित्रांनो, आणि काही सम जे मराठा समाजातील नेते होते त्यांनी हे सांगितलंय की मुंबईच्या आपण सर्व मुंबई जाम केल्यापेक्षा मुंबई जे दक्षिण मुंबई जे आहे ते दक्षिण मुंबई आपण जाम करूया, जेणेकरून जे मोठमोठे नेते ते दक्षिण मुंबईमध्ये राहणारे आहेत, त्यांचे तिथे घरं आहेत, जसं की मंत्रालय पण दक्षिण मुंबईमध्ये आहे, तर हे सर्व तिथे बंद होतील. त्या हिशोबाने त्यांनी दक्षिण मुंबई बंद करण्यासाठी निश्चय केला आहे. मित्रांनो, दक्षिण मुंबई बंद केली तर मुंबईची अर्थव्यवस्था बंद होते असं सर्वांचं म्हणणं आहे. कारण की दक्षिण मुंबईमध्ये सर्वात जास्त उद्योगपतींचे घर आहे, सर्वात जास्त मोठमोठे व्यापारी तिथेच असतात. तर मित्रांनो, याला घराच्या बाहेर निघणं हे कठीण होईल. मित्रांनो, आता मुंबईमध्ये जाण्यासाठी सरकारने समजा काही याला अडथळा आणला किंवा याला ऑइल डिझेल वगैरे हे देण्यास नकार दिला आणि त्याच्यामुळे यांना काही त्रास होऊ नये म्हणून Manoj Jarange patil यांनी एक शक्कल लढवली आहे. ती शक्कल अशी आहे की आपल्याकडं जे पारंपरिक जे साधनं आहेत, जसे की बैलगाडी असो, जनावर असो, ज्या गोष्टी आपण ज्या पारंपरिक वापरतोय त्या गोष्टी आपण सोबत नेऊया, म्हणजे आपल्यावर कोणतेही संकट आणले की किंवा डिझेल देणार नाही, ऑइल देणार नाही, पेट्रोल देणार नाही, तर आपण आपल्या जे पारंपरिक जे साधनं आहे त्या साधनातून आपण प्रवास करायचा, असं Manoj Jarange patil यांनी म्हणलं आहे. आणि त्यांनी आणखीन एक भीती दर्शवून दाखवली आहे की रस्त्यांनी जाताना समजा आपल्याला कोणी गॅस दिला नाही, काही दिला नाही, तर आपण स्वयंपाक कसा करायचा, कसं दैनंदिन जीवनामध्ये जे लागणारे वस्तू आहेत त्या कशा आपण आणायच्या, त्याच्यामुळे ते सो सगळं सोबत घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपणही जात असाल तर आपणही सर्व सामान सोबत घेऊन जावं अशी मी विनंती करतो मित्रांनो. आणि स्वतः Manoj Jarange patil यांनी एक ट्रक सजवली आहे की त्या ट्रकमध्ये त्यांचं सर्व सामान राहणार आहे. अशा प्रकारे Manoj Jarange patil यांनी मुंबईमध्ये जाण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये येण्यास नकार करणारे अनेक नेते आहेत की त्यांचं म्हणणं आहे की यांनी मुंबईमध्ये येऊ नये. तर मित्रांनो, Manoj Jarange patil यांनी त्यांनाही अल्टिमेट दिला आहे, त्यांनाही एक इशारा दिला आहे की आम्हाला समजा तुम्ही मुंबईमध्ये येण्यास रोखले तर तुमचं आम्ही दूध बंद करू किंवा तुमचं भाजीपाला बंद करू, तुमचं अन्नधान्य बंद करू की जे आम्ही मुंबईमध्ये निर्यात करतो.
तर मित्रांनो, या सर्व गोष्टीवर Manoj Jarange patil यांनी स्पष्टपणे बोलले. मित्रांनो, आणखीन एक सांगायचं म्हटलं तर देव यांनी आणखीन एक इशारा दिलाय की जसे की दोन्ही उपमुख्यमंत्री असो, Devendra fadnavis असो किंवा अजित पवार असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, याला म-, एक इशारा दिलाय की तुम्ही आ-, मित्रांनो, Manoj Jarange patil हे म्हणताय की आम-, आम्हाला मुंबईमध्ये येण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही, कारण हिंसाच्या मार्गाने येतोय, म्हणजे आम्ही तिथे कोणताही उद्रेक करणार नाही. आम्ही, आम्ही तिथे आम्ही आमच्या मागण्यासाठी येतोय, आम्ही तिथे आंदोलनासाठी येतोय आणि ते शांततेत आंदोलन होणार आहे. तर मित्रांनो, आपण तिथे चालले असाल तर आपणही शांततेत आंदोलन करावं अशी मी विनंती करतो. मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा मित्रांनो.